ते कॅनडाचं ना? Thank you.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर आजचा आमचा नायगारा फॉल्सचा मेन दिवस आणि लास्ट दिवस आहे. त्याच्यानंतर आम्ही घरी जाणार आहोत. पण त्याच्या आधी हा व्लॉग तुम्ही आता बघत असाल तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. माहीत नाही आम्ही जेवढं एन्जॉय केलं या ट्रिपमध्ये, हा दिवस नायगारा फॉल्सचा, तेवढं मी कुठल्या ट्रिपला एन्जॉय नाही केलं. हा एक्सपिरियन्स होता ना, तो लाईफ टाईम एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी, आमच्या सगळ्या सगळ्यांसाठीच. कारण जो एक्सपिरियन्स आम्ही घेतला नायगारा फॉल्स बघताना तो मला वाटत नाही मी म्हातारे होईपर्यंत तरी विसरीन. कारण खूप अनरिअल अनएक्सपेक्टेड अनुभव होता. म्हणजे मी असं कधीच अनुभव केला नाही आत्तापर्यंत, आत्ताचा हा अनुभव आहे. आणि आम्ही आताच इथं ऑनलाईन तिकीट घेतली होती नाग नायगारा फॉल्सला जाण्यासाठी. तर ती ऑनलाईन तिकीट घेऊन आम्ही आत चेकिंग केले. तुम्ही तिकिटाचे दर पण बघितले. आणि हे नायगारा फॉल दिसतोय हा, हा लांबून म्हणजे वरतून ब्रिजवरूनचा दृश्य आहे. ते आम्ही बघायला चक्क तिथं पाण्यात जाणार आहे. ते मला कधी कळालं तिथं गेल्यावर, मला माहीत नव्हतं की एवढ्या जवळ नेऊन वगैरे दाखवतात. तर ते मला तिथं स जा गेल्यावर समजलं. तशी मला पाण्याची खूप भीती वाटते, पण थोडी भीत भीतच <laughs> मला तिथं गेल्यावर अजून भीती वाटायला लागली. तर हे वरून ब्रिजवरून सगळं दिसतंय तुम्हाला, दृश्य आहे छान छान एकदम. परत ब्रिजवरून खाली जाईपर्यंत म्हणजे नायगारा बोटपर्यंत, बोट जे जे नेतात आपल्याला त्या बोटपर्यंत जायला लिफ्ट होती. तर लिफ्टमध्ये बसून आम्ही खाली उतरले. आणि हे त्या बाजूला दिसतंय ते कॅनडा आहे आणि ही अमेरिकेची साईड आहे. ही बोट आता जाऊन आली. जी ब्लू रेनकोट घातलेत इथं त्याला पोंचो म्हणतात, तर ते आहेत अमेरिकेची साईड. आणि त्या बाजूला आहेत कॅनडावाली, कॅनडाची शिप आहे, बोट आहे. तर त्यांना रेड कलरचे, लाल कलरचे असे पोंचो दिलेत. तर आम्ही आता चाललो आहे बोटीकडंच. ही बोट जस्ट जाऊन आली, ते आता लोक उतरले की आम्ही तिथं बसणार आहे. इथं आम्ही आम्ही सगळ्यांसाठी पोंचो म्हणजे रेनकोट असं म्हणते मी, रेनकोट घेतले. तसंच आम्ही माधवसाठी पण घेतले. माधव छोटा आहे, लहान मुलांना पण इथे मिळत होते, गौरीसाठी माधवसाठी. तर ते घेऊन आम्ही चाललो आहे पुढे आता बोटकडे. आणि माधव ऑलरेडी शिपला श झोपलाय. आणि त्याच्याबरोबर पुढं काय झालं ते शि बोटमध्ये चढल्यावर त्याची वेगळीच गोष्ट आहे. माधव झोपला होता छान. तिथे गेल्यावर ते रेनकोट घालणार, तो पोंचो घालणं खूप गरजेचं होतं, कारण पाणी खूप येतं. तर माधव ऑलरेडी ते घातल्यावर त्याची झोप मोड झाली, तर ऑलरेडी तो रडायला सुरू झाला होता. तर त्याचं टेन्शन वेगळंच होतं. मग नाईलाजानं त्याचा आम्हाला ते पोंचो घातला होता, ते काढायला लागला, तर तो आम्ही काढला. आणि गौरीचे बाबा त्याला खालच्या डेकवर घेऊन गेले, आम्ही अप्पर डेकवर होतो. तर तिथं मग पाणी जास्त मारत होतं वरती, तर ते खाली गेले. आणि इथून पुढंचा जो अनुभव मला आला, बाप रे बाप, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही आणि मला शब्द सुचणार पण नाहीत हे तुम्हाला एक्सप्लेन करून सांगायला की काय अनुभव होता. तर हे एवढ्या जवळून बघणं आणि हे सौंदर्य बघणं एवढ्या जवळून वेगळाच अनुभव होता माझ्यासाठी तरी. मी तुम्हाला म्हटलं जसं की मी आता तुम्हाला सांगू शकत नाही की काय फिलिंग होती, पण आनंदाची परमोच्च किंवा उत्साहाची जी परमोच्च बिंदू असतो तो मी इथं एक्सपिरियन्स केला हा वॉटरफॉल बघताना. नायगारा फॉलबद्दल जवळपास आपण सगळ्यांनी ऐकलं होतं, फोटो बघितले होते, जसं की इंस्टाग्रामवर तर सध्या आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतंच व्हिडिओमध्ये वगैरे, पण हा असा समोरून जाऊन अनुभव घेणं वेगळाच अनुभव आहे. आणि ना इथं जसं जसं आम्ही फॉलच्या जवळजवळ जात होतो तसे ते धाब धबधब्यातून जे पाणी पडते, तुषार पडते, ते सरळ आपल्या अंगावर. आणि काय सांगू तुम्हाला, जे पॉन्चो आम्ही घातले होते ते नावालाच घातले होते, कारण ते रेनकोटची जी टोपी होती वरची कॅप घालायची ती वाऱ्यामुळं राहतच नव्हती. <laughs> तर आम्ही ऑलमोस्ट सगळे भिजलो होतो, त्यांचा काय फायदा झाला नाही. आणि इथून पुढचा जो मी सगळा व्हिडिओ केला आहे तो डोळे झाकून केला आहे अक्षरशः, कारण जे सगळं तुषार उडत होते ना सरळ डोळ्यावर येत होते, ते पाणी सगळं मारत होते तोंडावर, डोळ्यावर. आणि तेच माझ्या तुम्हाला कॅमेऱ्याच्या लेन्सवर पण दिसेल, ते पाणी सरळ येत होतं अंगावर, तोंडावर येत होतं. त्यामुळे सगळा मी व्हिडिओ केला डोळे झाकून केला आहे. मी बघितलं सुद्धा नाही की <laughs> कॅमेऱ्यात व्यवस्थित येते का नाही, फक्त कशी तरी एका हाताने पकडून एका हाताने फोन पकडून अशी उभे राहिले होते. आधीच मला म्हटलं तसं की मला पाण्याची खूप भीती वाटते, पण गौरला पण सांभाळायचं होतं आणि फोन पण सांभाळायचा होता, स्वतःला सांभाळायचं होतं. तर त्याच्या पुढचा हा व्हिडिओ तुम्ही बघा, खूप सुंदर आहे. मी जेव्हा सगळं हे ब अनुभव घेऊन बाहेर आले त्यावेळी मी फोन चेक केला की हे व्यवस्थित आले का नाही, कारण पण मध्ये मध्ये क्लिअर नाही आले, कारण हे वार वारं पण इतकं जास्त होतं आणि पाणी एवढं येत होतं ना तोंडावर, अंगावर, की स्वतःला कंट्रोल करणं, सगळं कंट्रोल करणं खूप अवघड जात होतं. पण हा अनुभव, हा एक्सपिरियन्स लाईफ टाईमसाठी होता. जर तुम्हा कुणाला शक्य असेल, तुम्ही कधी प्लॅन करत असाल असं काही ट्रिप वगैरे किंवा यू एसला येत असाल, तर मी म्हणेन की नायगारा फॉल्स बघणं अजिबात चुकू नका. लाईट लाईफ टाईम एक्सपिरियन्स आहे. आता ही यू एसची साईड म्हणतात आम्ही आत आणि आता मी आणि उजव्या बाजूला आहे ती कॅनडाची साईड. तर <laughs> गौरी पण फा पूर्ण भिजली होती, पण काही नाईलाज होता इथं, रेनकोट काय ते पोंचो घालून सुद्धा काही उपयोग नाही झाला. पण आम्ही खूप एन्जॉय केलं. भिजलो याचा आम्हाला अजिबात पश्चाताप झाला नाही मला, पण आम्ही खूप खूप एन्जॉय केलं.
तर आम्ही आता नायगारा फॉल्स बघून आणि आसपासचे काही ठिकाणं बघून परत घरी चाललो आहे. मला आशा आहे हे माझे नायगारा फॉल्स ट्रिपचे व्हिडिओ आवडले असतील. आवडले असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.